आणि मला वाटलं की अरे बापरे इथे ससे कुठून आले अरे इथे ससा कुठे आहे तर आमच्यावर पुंदन शिंदे होते आमचे साहेब तो ससा नाही होतो उंदीर आहे म्हटले तो उंदीर आहे म्हणाले अरे एवढा मला विटलं इथे आम्हाला खायला मिळत नाही उंदर खायला मिळत आहे सशासारखे उंदीर भुशी असे असे मस्त धिपाड देशमुखांनी त्यांना सुंदर नावं ठेवली होती त्यांच्याविषयी ते बोलणं बरं नाही तर राज्याचे मुख्यमंत्री आहेत आपण मर्यादा पाहिजे त्याच्यातून हे पुस्तक निर्माण झालं पण एक सांगतो तुरुंगाचं वैशिष्ट्य असं आहे की माझा रोज सामनातला एक दर दिन मेरा एडिट बाहेर आता कैसे गवर्नमेंट इन्क्वायरी कमिशन सामना का एडिटोरियल बाहेर कैसा आ रहा है। रोज माझा रोक ठोक कॉलम सब यायचा कॉलम आता था मेरा एडिटोरियल दर दिन आता था खुश था बहुत मेरा काम हो रहा है अंदर की बात अंदर मेरा काम तो हो रहा है अखबार तो निकल रहा है ना लढाई तो जारी है पण या सगळ्या जरी कटू आठवणी असल्या तरी माझ्यासारखा माणूस जो आहे तो कधी मनानं ना खचत नाही कारण ना ना मी ज्यांच्या बरोबर काम केलेलं आहे माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे त्यांनी सदैव आम्हाला तीच करणा दिली खचू नका आत्मविश्वास हा महत्वाचा आहे मी एकदा ईडीच्या याच्यामध्ये होतो कोठडीमध्ये आणि सरकारवर भयंकर टीका करणारं माझं रोखठोक प्रसिद्ध झालं मी ईडीच्या आतमध्ये बसलो आहे आणि सगळ्या नॅशनल चॅनलला बातम्या संजय राऊत तो जेल मे आहे लिखा किस नाही दे दोन अधिकारी रात्री आले उठवायला मला क्या स्टेटमेंट लेना आहे म्हटले मी लोक क्यू स्टेटमेंट लेना आहे भाई वो आप यहा बैठे चार दिन हो गया और आपका हो गया पुरा टी व्ही पे चल रहा है राज्यपालावरती काहीतरी मी लिहिलं होतं आमच्या तेव्हाच्या टोपीवाल्या <laughs> कि एक कसे महाराष्ट्र द्रोही आहे इन्क्वायरी लागली तर मी म्हटलं लिखो स्टेटमेंट लिहिलो पहिले लिख कर आय म्हणजे मालूमता आहे हे बघा एखादं पुस्तक लिहिण आणि त्या पुस्तकी पुस्तकामध्ये आपला जीवन परिचय मी माझ्या राजकीय प्रवासात किंवा राजकीय जीवन वैयक्तिक आयुष्यामध्ये कोण कोणत्या संकटाला तोंड दिलं आणि एवढे संकटाला तोंड देऊन मी इथपर्यंत कसा पोहोचलो साधारणतः आतापर्यंत जे काही महान नेत्यांचे पुस्तकं वाचले त्यामध्ये साधारणतही नमूद असत पण एखादं पुस्तक केवळ आणि केवळ लोकांवर आरोप करण्यासाठी जर लिहायचं असेल तर त्या पुस्तकाला पुस्तक म्हणता येणार नाही त्यांची भाषा त्यांची बोली त्यांचे हावभाव रोज नऊ वाजता या महाराष्ट्रातली जनता पाहते कधीतरी परमेश्वरांनी त्यांना एकदाही बुद्धी दिली नाही की चांगलं बोलावं म्हणून हो, त्यांनी हो, त्यांचे जे अनुभव त्या ठिकाणी सांगितले पुस्तकात ते काही स्वातंत्र्याचा लढा लढून जेलमध्ये नव्हते गेले ते जेल काय कारणानं गेलेत एकदा त्यांनी त्यांच्या मध्ये लिहाव की मी जेलामध्ये कशासाठी गेलो होतो माझ्यावर कोणत्या कोणत्या प्रकारचे आरोप झाले आणि ते कोणाकोणा केले खर तर पुस्तकाच्या आवजी त्यांनी त्यांच्या सामनाच्या मधून लिहिलं पाहिजे हा त्यांनी जर असं म्हणलं की मी देश सेवा करत असताना किंवा महाराष्ट्राचे एकाच्या गोष्टी करत असताना मी जेलमध्ये गेलो तिथं मला असे अनुभव आले तर ती गोष्ट आम्ही मान्य केली असती पण त्यांची गोष्ट आम्हाला अमान्य राजकीय येतून प्रेरित होऊन त्यांनी अशा प्रकारचे आरोप करणं